जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे होळीचा दिवस, काम वगैरे संपवलं आहे आणि आता मी निघालो आहे गावी. आपल्या संतुबुवाची गाडी आहे, संतुबुवा आहे, संतुबुवाला भेटूच आपण. तर मग खाली आपले भाऊ बंधू भेटले, दुकू, प्रशांत आणि साहिल. आणि आता निघालेलो आहे आपण गावच्या प्रवासासाठी मुंबई टू देवरुख माझ्या गावी आणि तिकडनंतर रत्नागिरी. तर पहिला आपण जो आता रात्रीचा प्रवास असणार तो बघू, रात्री किती शूट करायला मिळते काय मिळते ते बघूया. आता आपली इथे होळी झालेली आहे. येस, हे बघा आपल्या बिल्डिंगची होळी झालेली आहे आणि आता गावच्या होळीसाठी चाललेलो आहे. चला भावांनो, होळीच्या आणि धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.
नीट जावा दादा.
भेटू. हो, श्री स्वामी समर्थ.
शुभयात्रा.
चला तर श्री स्वामी समर्थ. संतुबुवा फुल ऑन रेडी आहेत, संतुबुवा आलेले आहेत. आता मी नारळ फोडून घेतो आणि आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे श्री गणेशा झालेला आहे आणि संतुबुवा श्री स्वामी समर्थ आणि आमच्या मासाहेब आई.
श्री स्वामी समर्थ. ओम साईराम.
आता आपला हा प्रवास सुरू होत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. गजानन महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ माऊली. चला तर चला, शिवडीला पोहोचलो आम्ही आणि शिवडीवरनं हा बघा अटल सेतू आता इथे चालू होतोय. श्री स्वामी समर्थ. म्हणजे इकडनं डायरेक्ट अटल सेतूसाठी आहे. <laughs> मला नक्की माहिती नाही, बट हो असं दाखवलं तर तिकडे लिहिलं तर होतं अटल सेतू डायरेक्ट.
अटल सेतू
हा ना, अटल सेतू डायरेक्ट भाई, एक नंबर काम.
बोर्ड बोर्ड
पच्चीस
सुस्वागत.
काम भारी झालं. सुस्वागतम. अरे वा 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 वा, हे बघा जाम भारी, जाम भारी राव, जाम भारी अटल सेतू.
खूप रेअर गाड्या. आणि अटल सेतूवरून आपण डायरेक्ट कुठे पोहोचणार?
तिकडनं पण ॲक्च्युली दोन रस्ते आहेत.
हां.
एक लेफ्ट जिकडे एंड होतो तिकडनं सर्कलवरनं लेफ्ट दिला तो पळस्पे फाट्याला येतो.
हां.
आणि जर राईट गावातनं गेलो तर आपण जिते गावाच्या अगोदर कर्नाळा क्रॉस केल्यानंतर, कर्नाळा क्रॉस तिकडे कर्नाळा नाही लागणार तुला, कर्नाळाच्या नंतर पुढे बाहेर पडशील जिते गावच्या पुढे.
अच्छा. अच्छा, म्हणजे जर आपण अटल सेतू घेतला नसता तर अ, आपल्याला से किती वेळ लागला असता अंदाज, म्हणजे अप्रॉक्सिमेट?
आता आता अटल आपला अर्धा तास असाच वाचला असा समजून चल,
अच्छा, म्हणजे अर्ध्या तासाचा फरक पडतो.
कमीत कमी अर्धा तास तरी वाचलाय. आणि जर
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक.
ते दिवसात जर जाशील, जर दिवसात सेम तू रूट घेतलास तर तुला बऱ्याचपैकी फरक पडतो, कारण दिवसात ट्रॅफिक आहे.
हां. हां.
आता रात्री तिकडे पण ट्रॅफिक, तिकडे पण ट्रॅफिक ऑलमोस्ट थोडी कमी असते, मुव्हिंग मुव्हिंग ट्रॅफिक असतो.
बरोबर बरोबर. हां.
सो
पण आता कसं होळी आहे त्यामुळे सांगू नाही शकत कुठे कुठे आपण अ, होळी वगैरे बाहेर लावतात.
ॲक्च्युली बघायला गेलं तर आज मोस्ट ऑफ पब्लिक आज बाहेर पडणारी आजच बाहेर पडते.
बरोबर, हां तेच.
आणि मोस्ट ऑफ क्राऊड जो पीक टाईम असतो तो आठ ते नऊच्या मध्ये ॲट अ टाईम सर्व जेव्हा लोक बाहेर पडतात, तर आपण त्या टायमात नाही आहे लकीली.
बरोबर. हां.
मे बी आपण प्लॅन केला होता तेव्हाच निघायचा, पण तो झाला नाही आणि आपण लकीली निघालो जरा लेट, त्यामुळे आपल्याला असं काही ट्रॅफिक कुठे इव्हन मॅपमध्ये पण नाही दाखवत आहे कुठे, पूर्ण रोड क्लिअर आहे.
दिसत नाही. बरोबर बरोबर. हे बघ सगळे गावी चाललेत बघ ना.
येस येस.
<laughs>
तर त्या मनाने आपले अर्धा तास पकडून झाला तुम्ही, मिनिमम हाफ अन आवर तुमचे वाचतायत सरळ सरळ.
हा ते तर आहे. बरोबर. तू तुझा हा किती वेळ किती वेळ आहे? अटल.
अटल सेतूला मी एक चार ते पाच वेळा आलो आहे.
हा काय?
हां, युजली हां, लास्ट टाइम मी आलो ना तुझ्या, त्यानंतर मी आलो दोन तीनदा आलो, दुसऱ्या कस्टमर्सला घेऊन आलो होतो.
आपणच मला वाटतं. अच्छा.
पण युजली मी प्रिफर नाही करत अटल सेतू,
का?
कारण मी युजली रात्रीच निघतो.
हा हा
माझी ट्रिप जी असतात मोस्ट ऑफ सर्व नाईटचे असतात, तर अननेसेसरीली अर्धा तासाची अडीचशे रुपये टोल द्यावं लागतं.
हा. हा बरोबर बरोबर.
आणि आता कसं आहे, माझे मोस्ट ऑफ कस्टमर ते माझ्या साईडने आहेत, तर मला हा रूट ॲक्च्युली तो बरा तेवढ्यापैकी बरा पडत पण नाही.
हा हा, म्हणजे ते उलटच उलट होईल खूप.
हा, परत तिकडनं मग फ्रीवेवरनं या, परत अटल सेतू पकडा,
म्हणजे तोच अं, शेवटी हिशोब तोच होणार की तू ते म, दगदग करत येणार.
पण वीस पंचवीस मिनिटं वाचू शकतात, पण परत इकडे अडीचशे रुपये तुमचा टोल पण जातोय, तर तो तेही तुम्ही बघावं लागेल ना.
बरोबर बरोबर. पंचवीस मिनिटाच्या पुढे अजून झिरो लावलास की टोल झाला. <laughs> सही आहे सही आहे भाई. ओ my God. तू तुझे
हा जेव्हा हा हा जेव्हा अटल सेतू सेतू जेव्हा प्रॉपर जेव्हा गोवा हायवेला कनेक्ट होईल ना, आता कसं मे बी कसा माहिती आहे, जिकडे एंड होतोय, जिकडे एक्झिट पॉईंट आहे, तर तिकडनं गोवा हायवे सतरा किलोमीटर आहे.
हा. हा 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 हा.
तर म्हणजे इकडनं तुम्ही दहा मिनिटात, हां, तर इकडनं तुम्ही दहा मिनिटात अटल सेतू पंधरा मिनिटात मॅक्झिमम क्रॉस कराल, पण तिकडे तुमच्या अर्धा तासापेक्षा वर जाईल, कारण नॅरो रोड आहे, गाव आहे, स्पीड ब्रेकर आहे, तर तो
आपण आपण लास्ट टाइम आलो होतो बरोबर. हा बरोबर बरोबर.
तो रस्ता कसला बेकार होता यार.
तो टाइम हा
म्हणजे आपण शोधत शोधत असं वाटलेलं की नक्की आपल्याला गुगल चुकवतोय की बरोबर चाललंय.
नाही, मी आलो होतो तिकडनं बऱ्याचपैकी.
हा. मी मी म्हटलेलं वही बोललो असं कसं होतंय रे, म्हणजे इतका वेळ झाला अजून येत नाही, अजून येत नाही.
अरे रस्ता का कापता कापत नाही, म्हणजे आहे सतरा किलोमीटर पण ते निघता निघत नाही.
हा, आतून आतून आहे ना गावातून, त्यामुळे थोडं सांभाळून जावं लागते, कोण मध्ये येतंय काय येतंय, बरोबर.
गावातनं रोड आहे एक्झॅक्ट. थांबत थांबत यावं लागतं. येस.
हा, विठ्ठला पांडुरंगा. चला डायरेक्ट भेटू आता अटल सेतू संपल्यावर, कारण की बॅटरी पण आपलं कॅ कॅमेऱ्याची बॅटरी पण संपवायची नाहीये. सो श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे फायनली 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 आपला अटल सेतू संपलेला आहे आणि हा डोंगर पोखरून पूर्ण जो रस्ता जो केलेला आहे, वा वा, काय अहोभाग्य आहे. थोडं लेन्स फ्लेअर येते समजून घ्या, पण ठीक आहे. हो, पण छान. आता एक थोड्या काही किलोमीटरवर एक्झिट आहे आपलं. बाकी चला फायनली आपण अटल सेतू पार केलेला आहे. Shri Swami Samarth. Pune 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 J N P T. आता आपण कुठे जाणार ते आपण पाहूया. Yes, let's see let's see. किती भारी वाटतंय. हम्म, फक्त एवढंच रोज प्रवास नाही करू शकत. <laughs> एवढंच काय ते.
आम्ही अटल सेतूवरनं बाहेर पडलो आणि तिकडनं आता बाहेर पडण्यासाठी जे तुम्हाला म्हणालो ना की जे एन पी टीलाच मे बी आहे आम्ही, तर त्या रोडने जाताना काय ट्रॅफिक आहे बघा. ट्रकची ही मोठी रांग आहे. आत्ता मला वाटते एक पंधरा वीस मिनिटानंतर मी आता चालू केलं असेल शूट करायला आणि अजून पण ट्रक येत आहेत. म्हणजे विचार करा की किती जबरदस्त मोठी रांग आहे, लांबच्या लांब रीग लागली आहे पूर्ण. आता हे लोक कधी पोचणार काय कळत नाहीये. हा. Shri Swami Samarth. Finally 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 तिकडून आम्ही अटल सेतू उतरल्यानंतर जे गावातून बाहेर येतो ते तुम्हाला सतरा किलोमीटर सांगितलं, तिथून बाहेर येऊन आता मेन हायवेला आम्ही लागलोय. तर गोवा हायवे गोवा हायवेला लागलोय आणि मला वाटते ऑलमोस्ट तासभर गेलं निघाल्यापासून, कदाचित तास किंवा थोडंसं एक पुढे मागे असेल, पण पन्नास मिनिटं, हां पन्नास मिनिटात आम्ही पोहोचलोय.
पन्नास मिनिटं मॅक्झिमम.
तर यस, फायनली आपण हायवेला लागलेलो आहे. चला तर. आणि धुकं पसरलंय की <laughs> नाही नाही आता सगळीकडे होळी आहे ना, तर तो धूर असावा कदाचित, पण मगाशी धुकं होतं बऱ्यापैकी. हो, चला तर श्री स्वामी समर्थ. आता आम्ही गाडीच्या जेवणासाठी थांबलोय. गाडीला आता जेवण देणार.
काय झालं?
जय श्रीराम.
जय श्री
आता आम्ही थांबलो गाडीच्या इंधनासाठी, तर आम्ही म्हटलं आम्हाला पण थोडं इंधन घेऊ. तर भावाने मस्तपैकी प्रतिवयाप्रमाणे यावेळीही चहा घेऊन आला. तर चिअर्स करू बाबा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
सिप सिप, पहिला सिप, पहिला सिप. श्री स्वामी समर्थ.
हा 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 एक्स्ट्रा लिंबू, एक्स्ट्रा लेमन भरून आणलं बाबा.
आणि भावाने काय केलं माहिती आहे, त्याने मस्तपैकी सोबत लिंबू पण आणलं होतं. तर त्या कोऱ्या चहामध्ये लिंबू, चहा तर अप्रतिमच असतो, चहाचा प्रश्नच नाही. त्यामध्ये आता त्याने लिंबू पण पिलं, खूप भारी कॉम्बिनेशन. चला आम्ही चहाचा आनंद घेतो, तुम्ही व्लॉगचा आनंद घ्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आता वाजलेले आहेत चार आणि आपण एंटर करत आहोत बरोबर चार वाजता आपल्या कशेडीच्या बोगद्यामध्ये. Yes, Flying Queen in Kashedi Bogda entering now. Shri Swami स्वामी समर्थ दत्त गुरु महाराज माऊली. कसा बनलाय बघा आपला कशेडीचा बोगदा. तुमच्यापैकी किती जणांना रात्रीचं गाड्या नाहीत काय नाहीत काळोख आहे आणि ह्याच्यातून चालत यायला आवडेल? मला कमेंटमध्ये नक्की सांगा किती जणांना कोण डेअरिंग करेल हे आयुष्य. एवढा डोंगर चिरलाय तो. एक चांगलं आहे की आपल्या पुढे म्हणजे जवळ गाड्या नाहीत, त्यामुळे एवढा चांगला व्ह्यू मिळतोय. फ्रेम ब्लॉक नाही होत आपली, व्ह्यू ब्लॉक नाही होत आहे. इतकं भारी वाटतंय हे बनवतानाच्या कामगारांचं काय मनात चालू होत असेल आणि फायनली जेव्हा कंप्लीट झाला त्यानंतर त्यांचा आनंद काय असेल. चार वाजता चालू केलं आणि चार वाजून एक मिनिटांनी बरोबर संपला बोगदा. येस, आता इथून थोडंसं पुढे गेलं की आपण हायवेला लागतोय. तर अशा प्रकारे कशेडी बोगदा आता संपलेला आहे आणि आपण पुन्हा आपल्या हायवेला मार्गावर आलेलो आहोत. आता आम्ही भोस्ते घाटात आहे, खेडच्या पुढे जस्ट पुढे लागतो तो. आणि कॅमेरा यासाठी ऑन केला, तुम्हाला जे पुढे दिसतंय ना तो पूर्णच्या पूर्ण म्हणजे धुकं आहे, धुकं, फॉग. इतकं जबरदस्त धुकं आहे की म्हणजे असं वाटेल की धूर येतोय, पूर्ण धूर आहे. बघा
हे बघा, दिसतंय का तुम्हाला? आता
तुम्हाला आता दिसत असेल ना, जबरदस्त धुकं आहे ना इतकं. Oh my god, oh my god. आणि त्याच्यामध्ये पण काही मूर्ख लोक ओव्हरटेक करायला जात आहेत. काय आकला कुठे त्यांच्या कळत नाही. असो, तर म्हटलं यार भारी, दो भोस्ते घाट समाप्त.
पण धुकं अजूनही आहे, धुकं समाप्त नाही झालं. आणि मला एक किस्सा आठवतोय, म्हणजे आम्हा दोघांना पण एक गोष्ट आठवली. आम्ही असंच इतकं जबरदस्त, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून धुकं होतं.
दाट होतं.
माझा जर तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल ना, आधीचा म्हणजे खूप आधी येतो, एक वर्ष झालं असेल, बरोबर, गेल्या वर्षी, गेल्या वर्षी सेम टाईम.
एक वर्ष आले गेल्या वर्षी, गेल्या वर्षी. हो, होळीलाच आलतो.
हां, आम्ही चहा प्यायला थांबलो होतो.
हाच आहे.
येस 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 येस, हाच वाटते स्पॉट आहे ना? येस, जाम भारी. चला आता आपण चहा प्यायला जाऊ. खास आम्ही गाडी थांबवली आणि धुकं बघा. ओ my God, oh my God, हे बघा, जे लिटरली काय दिसत नाही बघा,
पडल्या पडल्या
जबरदस्त आहे, जबरदस्त. आणि
एवढा दिवसात आज धुकं पडलंय.
हा भाऊ सांगतोय एवढ्या दिवसानंतर हे धुकं पडलंय आणि त्यामध्ये एवढ्या धुक्यात छानपैकी चहा प्यायला मिळणार आहे. म्हणजे आम्ही आणले म्हणा कोरी चहा, पण येस, खूप भारी. एवढ्या दिवसानंतर या इकडे आलात तर भोस्ते घाटाच्या थोडंसंच पुढे आहे.
आहे ना आबाचा
मस्त आहे की बसायला बिसायला आहे.
का गरम आहे ना.
आणि हे काय तुम्हाला ऑमलेट बिमलेट खायचं आहे तर ऑमलेट बिमलेट पण बनवून देतो. बुर्जी ऑमलेट सगळं
किती ऑमलेट सर्व.
सर्व एक नंबर, एक नंबर. या इथे आलात तर आपल्या भावाकडे या. नाव काय भावा?
सकपाळ, सुशील सकपाळ, सुशील सकपाळ.
हा, सुशील सकपाळ. सुशील सकपाळ, येस. हे बघा तुम्हाला हे सगळं खायला वगैरे मिळेल, खाजा वगैरे सगळं आहे. हे काय आहे? केक आहे.
केक आहे, केक आहे.
नको आपल्याला केक बिक नको आहे. चहा कॉफी जे तुम्हाला पाहिजे ते फ्रेश बनवून पण देणार तो. आपली चहा.
हे काय खातो तू?
संतू बुवा काहीतरी घेतोय, तो म्हणतो काहीतरी just for timepass.
Just for timepass.
Yes,
Sev मुरमुरा ट्राय कर.
मला नको ते, मला पोट ढवळेल. ठीक आहे, मान राखतो. हम्म, हम्म, हम्म. ती टिपिकल चव. वरनं धुकं इतकं ऐकलं, धुकं इतकं आहे की वरनं ना ते धुक्याचे थेंब पडतात ना तसे पडले. मी म्हटलं अचानक पाऊस कुठून आला. चला चहा घेतो. महाराज धुक्यामध्ये चहाची चुस्की. धुकं दाखवतो तुम्हाला पाठीमागे. श्री स्वामी समर्थ. जबरदस्त जबरदस्त, म्हणजे इतकी जबरदस्त आहे. चहाची चव खूप छान आहे, खूप छान.
सही आहे. भर धुक्यामध्ये चहाचा अनुभव खूप भारी, खूप भारी. म्हणजे ॲक्च्युली चहा खूप छान होती, त्यामुळे ते धुक्याचा जो फील घेण्यासाठी आम्ही उतरलो तो फील ॲक्च्युली मिळाला.
आम्ही मुद्दामून आम्ही आमची चहा नाही पियालो, त्याची चाय घेतली.
ते खूप. आणि काय
मुद्दामून आम्ही ब्लॅक टी नाही पियालो, मुद्दामून टपरीवरची चाय घेतली.
येस, मी थोडा पहिलासा हे होतो की यार कसं असेल, म्हणजे रंगात भंग नको व्हायला की बाबा एवढा छान माहोल आणि त्याच्यामध्ये चहा जर पानसट निघाली तर तो मूड पण निघून जाणार. पण येस, खूप छान होती चहा पण आणि खूप भारी झाला, खूप भारी झाला, माहोल बनला. बाकी हे बघा, धुकं आपलं कायमच आहे. काचेची हालत बघा काय झाली. <laughs> आई शपथ, ह्या धुक्यातून गाडी चालवणं. ओम श्री स्वामी समर्थ माऊली. कसलं भारी वाटतं. म्हणजे आम्हाला तो एक्सपिरियन्स आठवला की भाई सेम ह्याच्यापेक्षा भारी धुकं होतं आणि त्याच्यातून आम्ही गाडी चालवत होतो. आणि म्हणजे तेव्हा काय होतं, आमच्या पुढे एक एस टी होती, एस टी त्याच्या इंडिकेटरवर, शिवसाई बरोबर, त्या एस टीच्या त्या इंडिकेटरवर आम्ही त्याच्या मागून चाललो होतो आणि तेवढ्याच बाजूला चहाची टपरी दिसलेली अशीच. तर तो क्षण आठवला आणि आज पण नेमका हा भेटला चहावाला, खूप भारी झालं खूप. आणि तो पण म्हणतोय की आज धुकं आहे, आज धुकं खूप पडलंय, रोज नसतं एवढं. आणि ह्या धुक्याची एक वेगळी मजा काय माहिती आहे का, की धुकं आहे पण थंडी नाही, गारवा नाहीये, असं असं वालं धुकं आहे. खूप भारी. श्री स्वामी समर्थ. चला तर फायनली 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 आपण आता पोचलेलो आहोत संगमेश्वरला. मगाशी संगमेश्वर स्टेशन गेलं, खूप छान बनवलेलं आहे, पण तिकडे खूप गर्दी होती. ते दाखवण्यासाठी म्हणून कॅमेरा काढणार तेवढ्यात आम्ही पटकन पुढे गेलो, कारण की हायवेला असल्यामुळे. येस, संगमेश्वर बस स्टँडला येत आहे, बस स्टँडपर्यंत पोचलो आहे. आता आपल्या गावाकडे जायचं आहे, देवरुख. चला, श्री स्वामी समर्थ. संगमेश्वर जेव्हा स्टेशनच्या इकडे जेव्हा गाडी होती, हायवेने होती, बाजूला स्टेशन दिसलं, पण तेवढ्यात कॅमेरा काढून चालू करेपर्यंत ऑब्व्हियसली आम्ही पुढे आलो होतो. खूप गर्दी होती, खूप लोकं आले आहेत, आपले कोकणवासी सगळे आलेले आहेत गावी.
शिमग्यासाठी. हा आहे संगमेश्वर स्टँड. आता काम चालू आहे. येस, ब्रिजचं पण काम चालू आहे. चला तर आता जायचं आपल्या गावी. श्री स्वामी समर्थ. किती गर्दी आहे, सगळेजण वाट बघतायत. Sangameshwar stand. Finally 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 आपली फ्लाईंग क्वीन तिच्या जागेवर लँड झालेली आहे. आणि हे पायलट, वा वा, फ्लाईंग क्वीनचे फोटोज काढताना फ्लाईंग क्वीन म्हणत होती मी सेल्फी काढते, पण ते म्हणाले नाही नाही, तू इतकी छान दिसतेस की मी तुझे फोटो काढतो, तू फक्त पोज दे. <laughs> आणि फ्लाईंग क्वीन पोज देते आणि पायलट बघा काय करतात. येस, आता होम पेटणार तर सर्वजण फटाफट जाऊन आंघोळ वगैरे करतायत म्हणून थांबलेत सगळे. हा, हे बघा, हे आपलं घर खूपच जबरदस्त. आठवलं का तुम्हाला? आठवलं काय? आठवलं आठवलं आठवलं.
पार्किंग गाडी नवीन बनवलं.
येस, पार्किंगच्यासाठी आता जबरदस्त एक केलं गेलं आहे. वा वा.
गाडी नवीन आली ना, ज्युपिटर.
असे हे बघा, श्री स्वामी समर्थ.
आत्ता उठला वाटतं.
बघा लपतोय, हात लपतोय. तर येस भावा, असा असा हा कसा होता हा आपला प्रवास?
वन्स अगेन प्रवास खरं तर खरं सांगू तर का वाटलं नाही.
जबरदस्त झाला, म्हणजे असं कधी पोहोचलो कळलं नाही.
हा, तू पण ॲक्च्युली तुला तू पण झोपला नाही ॲक्च्युली. मला वाटलं नव्हतं पूर्ण जर्नी तू जागा राहशील. तर बोलता बोलता कळलं नाही टाईम ॲक्च्युली.
येस,
पटकन आलो ॲक्च्युली ना, कळलं नाही.
लवकर लवकर आलो. येस, आणि खूप खूप भारी वाटतंय.
लगेच आलं.
तर हा जो प्रवास होता मुंबई ते देवरुख माझ्या गावापर्यंतचा, तो आजचा प्रवास इथेच संपतोय. ह्याच्या पुढचा जो असणार आहे तो आपण वेगळा ब्लॉग बनवणार आहोत. आपल्या शिमग्याचा होम वगैरे असणार आहे, त्याचा एक वेगळा ब्लॉग बनवूया. बघू आपण वेळेत पोहोचतोय का ते, कारण की आता पोहोचलो, आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन पटकन जायचं, सात वाजता होम असणार आणि आत्ता जवळपास मला वाटते साडेसहा झालेले आहेत.
Six thirty.
तर अर्ध्या तासात पटकन तयार होऊन आपल्याला पोहोचायचं आहे. तर बाकी काय, खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी Samarth.
Three